Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अनिल भैयांचा वारसा चालवण्यामध्ये विक्रम राठोड कुठं कमी पडले काय?
तर आता आपण म्हणतो ना कधी कधी राजकारणात नशीब पण लागतं.
कोणत्या नगरसेवकांनी अनिल भैयांच्या पाठीत खंजीर खुपसला?
समजा प्रथम महापौर आहेत भगवान फुलसुंदर, अनिल शिंदे आहेत, संभाजी कदम आहेत, आत्ताचे शेंडगे आहेत.
आमदार संग्राम जगताप यांची नगर शहरामध्ये आता कमांड आहे, म्हणजे असं म्हटलं जातं की सर्व पक्षच ते चालवतात, नेमकं काय? ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांची भूमिका काय राहील? विखे आणि जगताप पाडापाडीचं राजकारण करतील काय?
विखे फॅक्टर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नगरकरांनो, नवीन वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होणार असल्यामुळे अहिल्यानगर शहराच्या राजकारणात आता गरमागरमी सुरू झाली आहे. सोशल मीडियावरच आतापासूनच प्रचाराचा धुराळा उडलाय. सर्वजण महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा कधी होणार याकडे आतुरतेने आता वाट पाहू लागले. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत शिवसेना उपनेते स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांचे खंदे समर्थक ठाकरे सेनेचे गिरीश जाधव. गिरीशजी, नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. गिरीशजी, अहिल्यानगर महानगरपालिकेची आता निवडणूक होत आहे, याच निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे सेनेची आता काय नेमकं तयारी सुरू झाली आहे?
आता आमची अशी तयारी चालू आहे की कमीत कमी आता जी समजा आघाडी होईल आमची, आघाडीने लढायचं का काय हे वरचे नेते सांगतील, खासदार सांगतील किंवा काँग्रेसचे नेते सांगतील, त्या हिशोबाने आमचे उमेदवार ठरले जातील. आमच्याकडं बहुतेक मध्य शहरात चांगले उमेदवार आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमची तयारी व्यवस्थित चालू आहे आमची.
दुसरं एक की स्वर्गवासी माजी आमदार अनिल भैया राठोड यांची शिवसेना शहरामध्ये आता कुठं दिसत नाहीये, म्हणजे त्यावेळची शिवसेना आणि आत्ताची शिवसेना कुठंतरी फरक जाणवतोय, नेमकं गडबड काय झाली?
आता शेवट बघा, अनिल भैया राठोड हे मोठं व्यक्ती व्यक्तिमत्व होतं आणि ते गेल्यावर थोडी पोकळी निर्माण होणारच, पण त्या हिशोबाने आमचं काम हळूहळू चालू आहे भाऊ. आता भैया गेल्यानंतर हा फरक तर थोडा जाणवणारच. भैयांची जागा कोण घेऊ शकतं नगरमध्ये? कोणीच नाही घेऊ शकत. म्हणून पण त्यांनी केलेले कार्य आम्ही थोडं थोडं पुढे.
माजी आमदार अनिल भैया राठोड यांनी ज्यांना मोठं केलं त्यांनीच आता ठाकरेंची सेना नेमकं का सोडली?
आता त्यांनी सेना सोडण्याचे कारण बरेच आहेत. त्यातले एक महत्त्वाचं कारण, जे शिंदे गटात गेले काही लोक, तर त्यांना वाटतं फार पैसे देणार आहेत इलेक्शनला, त्याचं हे सगळ्यात मोठं कारण.
की शिंदे साहेब फार पैसे देतील आणि मग आम्ही इलेक्शन लढू, असं हे त्या मागचं मुख्य कारण.
दुसरं एकीकडे म्हणजे पहिले म्हणलं जायचं की अनिल भैयांनी अनेकांना मोठं केलं, मग जे राजकारणामध्ये जे सक्रिय झाले, जे मोठे झाले, त्यांना नेमकं कोणती कोणती पदं दिली गेली की भैयांच्या माध्यमातून?
अहो आता आम्हाला सांगा, सुरुवातीपासून महानगरपालिका थोडा काळ सोडला तर महानगरपालिका जशी झाली तशी ती शिवसेनेच्या ताब्यात आहे. आणि हे जे लोक महापौर केलेत, समजा प्रथम महापौर आहेत भगवान फुलसुंदर, अनिल शिंदे आहेत, संभाजी कदम आहेत, आत्ताचे शेंडगे आहेत, यांना सगळ्यांना अनिल भैया राठोडांनीच मोठं केले.
ठाकरेंची सेना सोडलेल्यांना आता नगरकर स्वीकारतील का? त्यांचं नगर शहराच्या विकासात योगदान आहे का?
अहो आता हा तर काळवच ठरवील ना. आता किती थोड्या पुढचं दोन हजार सव्वीसला तर इलेक्शन होणारच आहे. का काळच सांगेल की यांची काय ये. आपण थोडी आता नगरकर सगळं वागतायत, सगळं करतायत, जे भैयांना लोक मानणार आहेत ते लोक मतदान करणारच नाही ना, त्यांना त्यांचं समजून जाईल.
एकेकाळी अहिल्यानगर शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता, परंतु आता तो राहिलेला नाही. आमदार संग्राम जगताप यांची नगर शहरामध्ये आता कमांड आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की सर्व पक्षच ते चालवतात, नेमकं काय?
चालवत असतील, सर्व पक्ष चालवत असतील, करत असतील, पण अनिल भैया राठोडांची शिवसेना कोणी नाही, ते स्वतः चालली आहे, व्यवस्थित काम चालू आहे आणि तसं काही नाही. तुम्ही जे म्हणता तसं अजिबात विषय नाही.
दुसरं की स्वर्गवासी अनिल भैया राठोड यांचा पराभव झाला, त्याला नगरसेवक काही जबाबदार आहे का की आणखी कोणी? कोणत्या नगरसेवकांनी अनिल भैयांच्या पाठीत खंजीर खुपसला?
अहो थोडे नगरसेवक सोडले तर सगळ्यांनी भैयांच्या पाठीत खंजीरच खुपसला ना. थोडे नगरसेवक सोडले तर बरेचसे नगर बरेच आहेत.
कोण आहे त्याच्यामध्ये, कोण कोण होतं,
आता किती जे पद आता गेलेत सोडून सत्तर ऐंशी टक्के तेच आहेत ना.
कोण त्यांचे नाव वगैरे काय नेमकं? आता तुम्हाला उघडपणे माहिती, कारण तुम्ही त्यांचे खंदे समर्थक होते भैयांचे.
आता नावं पूर्ण आता नगरमध्ये सगळ्यांना माहिती आहेत त्यांचे नाव. आता ते जनताच दाखवून देईल ना त्यांना, पूर्ण नगरला माहिती. हे मी सांगून काय, नगरला माहिती. आता जे जाऊन तिकडं पदं घेतायत मोठाले, ज्यांना भैयांनी निवडून आणले, ज्यांची काही समाजात किंमत नव्हती, अशा लोकांनी भैयांनी मोठे मोठे केले, नगरसेवक निवडून आले, आता ते पदावर आहेत.
आता महापालिकेची निवडणूक होत आहे, यामध्ये महायुती महाविकास आघाडी होईल की सर्वजण स्वतंत्र लढतील, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
आता याच्यावर आदेशाची वाट बघतोय आम्ही.
अजून खासदार साहेब आहेत लंके साहेब, आणि मातोश्रीहून जो आदेश येईल तो पाळला जाईल नगरला.
नगर शहरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोन्ही शिवसेनेमध्ये नेमका आता फरक आणि बदल काय आहे?
फरक आणि बदल एकच आहे, निष्ठावान सगळे ठाकरे सेनेत आहेत, बाकीचे तुम्ही समजून घ्या.
विधानसभेला नगर शहरामध्ये सर्वाधिक ताकद ही शिवसेनेची असताना उमेदवारी राष्ट्रवादीला कशी मिळाली? म्हणजे शिवसेनेमध्ये कोणी कॅपेबल उमेदवार नव्हता का?
नाही नाही, सगळे कॅपेबल होते उमेदवार, पण जेव्हा मातोश्रीतून सांगण्यात आलं की एक उमेदवार द्या, तेव्हा ह्या आमच्यातलेच काही आहेत ज्यांनी सुपारी घेऊन हे काम वाजवले.
कोण होते ते?
आता तुम्हाला माहिती ना आमच्यात उमेदवारी कोणी मागितली होती आणि त्यांनी सुपारी घेऊन हे काम वाजवले, त्याच्यामुळं काही हे नाही.
दुसरं की महाविकास आघाडीमधून आता महापालिकेसाठी महापौर पदासाठी कोण असा कॅपेबल चेहरा असू शकतो, तुम्हाला काय वाटतं?
आता हे तर पडू द्या, महापौरचं आरक्षणच पडलं नाही, त्या हिशोबाने अजून तर काहीच नाही.
स्वर्गवासी अरुण काका जगताप यांचा वारसा आमदार संग्राम जगताप चालवतात, पण अनिल भैयांचा वारसा चालवण्यामध्ये विक्रम राठोड कुठं कमी पडले काय? विक्रम राठोड यांच्यामुळे नगरसेवकांनी शिवसेनेची साथ सोडली असा आरोप केला जाते, नेमकं खरं काय?
विक्रम राठोडचं नुसतं नाव आहे हो. तुम्हाला पहिल्या प्रश्नातच सांगितलं की हे लोक पैशासाठी गेले तिथं, की खूप पैसे देतील, आम्हाला इलेक्शनला मदत करतील, विकास निधी देतील, म्हणून हे गेले. विक्रम राठोड एक निमित्त आहे. आणि विक्रम राठोड तर आता आपण म्हणतो ना कधी कधी राजकारणात नशीब पण लागतं, तसं
त्यांचं नशीब कुठंतरी आता त्यांना साथ देत नाही असं म्हणायचं का?
साथ देत नाही, बाकी काही नाही.
पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी आता एक नुकतंच विधान केलं होतं की महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकेल, याबद्दल तुम्ही काय सांगता?
हो, ते काही वालगाना मारतील, कोण येते, त्यांचं काय संबंध नगर शहरात आहे कोण ते? दोन पाच हजार मतांचं त्यांचं लई तर लई इथं प्रभाव असेल. ही तीन लाख मतदाराची महापालिका आहे, कोण ऐकायला बसलंय त्यांचं इथं? ही
मग विखे फॅक्टरचा प्रभाव पडणार नाही,
शून्य, कोणी घात नाही त्यांना इथं. हे काय लोक आहे ना, फक्त नाही का पालकमंत्री येत आणि हे येत, उगाच पुढं पुढं करायचे आपल्या नगरचे काही लोकांना सवय. विखे फॅक्टर नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. दोन पाच हजार दहा हजार मताचे लई तर लई त्यांचा प्रभाव आहे, त्याच्या उपर इथं शून्य प्रभाव आहे. काय दाखवा करून म्हणा, तुमच्यात महापौर आहे ना तर करून दाखवा म्हणा महापौर नगरमध्ये.
म्हणजे विखेंना थेट चॅलेंज आहे तुमचं.
हे चॅलेंज आहे आमचं, दाखवा करून. तुम्ही लय म्हणता ना आमची लई ताकद आहे, लई ताकद आहे, काही ताकद नाही यांची. उगाच लोकांना सवय लागलेली आपल्या इथले झेलायची, बस ही त्याचे मेन.
आता महापालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढतील का आणि दुसरीकडे विखे आणि जगताप पाडापाडीचं राजकारण करतील का या महापालिका अनुषंगाने?
ते दोघंही शंभर टक्के बरोबर लढणार.
भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढणार. आणि दुसरं की आता खासदारकीला असन, आमदारकीला असन, अनेक नगरसेवक विरोधात गेले, मग हे पाडापाडीचं राजकारण करतील का, तुम्हाला काय वाटतं?
काय नाही करत, काय नाही करत. त्यांचं कोण ऐकायला बसलं इथं नगर शहरात? पंधरा वर्षाचे आमदार आहेत, त्यांच्या पुढे जायची यांची ताकद विकत नाहीये.
दुसरं, आता महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने महापालिकेच्या राजकारणात ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांची भूमिका काय राहील? कोतकर किती जागा निवडून आणतील या निवडणुकीला?
नाही, एक एक सुद्धा नाही,
कोतकरांचं तर केडगावमध्ये चांगलं वलय आहे म्हणतात.
एक सुद्धा जागा निवडून येणार नाही. बघा तुम्हाला दिसेल.
शहरामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची किती ताकद आहे असं तुम्हाला वाटतं? त्यांच्या किती जागा निवडून येतील?
आता जी ताकद आहे ती सगळी खासदार साहेबांची ताकद आहे,
लंके साहेबांची
लंके साहेबांची ताकद आहे. समजा जी काय ताकद आहे त्याच्यावर जी
किती किती जागा निवडून आणतील साधारण तरी?
आता हे आत्ता नाही सांगू शकत, जोपर्यंत पूर्ण ह्याचं महापौर पदाचे आरक्षण हे सगळे येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. पण जी काय ताकद आहे खासदारांची ताकद आहे.
आता दुसरा एक नवीन ट्विस्ट आला राजकारणामध्ये नगरच्या, की महापालिका निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच एम I am आता निवडणूक लढवत आहे, याचा काय फरक पडन या निवडणुकीमध्ये आणि त्यांच्या जागा किती येऊ शकतील?
यांचे काय मला नाही वाटत काय फरक पडेल. ही भाजपचीच बी टीम आहे.
एम I am म्हणजे भाजपची भेटेल.
हो, यांचा काय फरक फरक
दुसरं एक आता कुठेतरी म्हटलं जात आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जातीवाद वाढलाय आणि हे जातीवाद कोण करतंय आणि जर जातीवाद वाढला तर तो थांबवण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
काही नाही, हा जातीवाद आपोआप संपून जाणार आहे. हे इलेक्शन आले की हे चालू होत असतं. हे सगळं इलेक्शन झाले की सगळे जातीवाद जागच्या जागेवर होऊन जाईल सगळं.
महापालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये राजकीय हस्तक्षेप झालाय का? आपणही प्रभाग रचनेवर आक्षेप घेतलाय, याबाबत काय सांगाल?
आता बघा, महापालिकेच्या प्रभाग रचनेत आत्ताच्या सारखा कधीच हस्तक्षेप झाला नाही आणि जो माणूस संवैधानिक पदावर नाहीये तो माणूस ह्याच्यात हस्तक्षेप करतो. अहो आता काल परवा प्रारूप यादी आली, त्या प्रारूप यादीत मला दाखवा कुठं काय, बारा नंबर ते चौदा नंबरला प्र एरिया गेले, चौदाची सतराला गेली, दोनशे पाचला गेली. हे असं कोणतं?
कोण या संपूर्ण प्रभाग रचनेमध्ये हस्तक्षेप करते काय वाटतं
यात संपूर्णपणे विखेंचा हात आहे,
या प्रभाग रचनेच्या ह्याच्यात?
शंभर टक्के त्यांचा हात आहे,
दुसरं, आता महापालिकेवर प्रशासक राज आहे, प्रशासन या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठं कमी पडतंय का?
शंभर टक्के कमी पडतात. यांना आवरलं तर अहो पब्लिक आहे, पब्लिकचा तर थोडाफार विचार करताल की नाही? तुम्ही सगळं वन साईड नेत्यांचंच ऐकून करणार तर पब्लिकनी काय मारायचं का? आता तुम्ही सांगा, हे छोटे आहेत का प्रभाग? इथं आज तुम्ही जे समजा हक्काचे मते आहेत तुमच्या घराच्या शेजारचे, तेच म मतं दुसऱ्या तुम्ही प्रभागात घेऊन गेले, म्हणजे ह्याला काय म्हणायचं?
आत्ता मध्यंतरी शहरामध्ये पे अँड पार्क करण्यात आलंय, म्हणजे शहरामध्ये विविध ठिकाणी हे सुरू करण्यात आलं आहे. यावरून अनेकदा वादंग देखील घडत आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
अहो, पे अँड पार्क ही संकल्पना चुकीची आहे. नगरला तुम्ही कंप्लिशन दिले ज्या बिल्डिंगला पार्किंगच नाही आहेत सिटीतल्या, आणि मग तुम्ही ते गाड्या रोडवर लावणार नाही तर त्या बिल्डिंगला कंप्लिशन दिलेलं आहे. तिथं काही नाही, रोड मोठे पाहिजे तेव्हा हे पे अँड पार्क करा ना.
परंतु नगरकरांना कुठंतरी शिस्त लावण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो.
आता अहो शिस्त ठीक आहे, पण ते रस्ते मोठे पाहिजे, त्याला बिल्डिंगला पार्किंगची व्यवस्था पाहिजे. पैसे खाऊन तुम्ही कंप्लिशन दिलेली आहे ते बिल्डिंगला.
कोण याच्यात जबाबदार कोण आहे, काय वाटतं?
महापालिका आयुक्तांनी हे केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. कोण दुसरं करणार? आयुक्तांनी थांबवलं पाहिजे. तिथं लेडीज आणून ठेवलेले आहेत, ते लेडीज दिन धाडे दादागिरी करतात रोडवर, लोकांच्या गाड्या. ज्यांचा दिवसभराचा इन्कम पाचशे रुपये त्याला नऊशे रुपये दंड करतात. हे म्हणजे अत्याचारच चालू आहे, बाकी काही नाही, अत्याचार आहे शुद्ध.
दुसरं की आता महापालिकेच्या निवडणुका आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने अहिल्यानगरकरांना तुम्ही काय आव्हान कराल?
आमचं असं आव्हान आहे अहिल्यानगरकरांना की तुम्ही माणसं बघून हे करा, एक पुढारी बिडारी बघून मतदान करू नका आणि काही कोणी सांगत असेल तसं करू नका. माणूस बघून जो तुमचे दोन कामं करेल अशा माणसाला निवडून द्यावा, हेच नम्र आव्हान आमचं.
निश्चितच आज नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या स्टुडिओमध्ये ठाकरे सेनेचे Girish Jadhav यांनी मनमोकळेपणे गप्पा मारल्या, त्याबद्दल गिरीशजी धन्यवाद.
धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.